आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत एकदम तुम्ही इथं नॉनव्हेज, चिकन, मटन अशा भाज्यासुद्धा खायला विसराल अशी ही भाजी आहे. एक भरपूर असं अंडे, मटन, चिकन जे आपण खातो त्याच्यापेक्षा जास्त प्रोटीन मिळणार ही जी भाजी आहे, एकदम हेल्दी अशी ही भाजी तयार होते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशा प्रकारे तुम्ही अजून ही भाजी बनवून नसेल बघितली तर ही भाजी तुम्ही माझी बघितल्यावर नक्कीच अशा पद्धतीने करून बघाल ही मला खात्री आहे, कारण वेगळ्या पद्धतीने ही तुम्ही भाजी बनवलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला वेळ न वाया घालवता आपण आजच्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. सोयाबीनची रस्सा भाजी बनवण्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर इथं मी एक वाटी एवढे सोयाबीन घेतलेले आहे. तर बघू शकता दोन प्रकारचे सोयाबीन असतात, एक मोठ्या साईजमध्ये आणि एक छोट्या साईजमध्ये. इथं मी जरा छोट्या साईजमधले सोयाबीन घेतलेले आहे. तर त्यासाठी इथं मी तीन मोठे कांदे असे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. एक टोमॅटो असा बारीक चॉप करून घेतलेला आहे. तुम्ही इथं त्याची पेस्टसुद्धा बनवून घेऊ शकता. इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे मुठभर आणि आलं लसूण घेतलेलं आहे. तर आलं मी एक इंच घेतलेलं आहे, लसूण पण भरपूर घ्यायचं आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं आपल्याला, हे जे सोयाबीन आहे ते आपल्याला पहिल्यात पाण्यात असं उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो उग्रवास असतो तो जातो. तर सगळ्यात पहिले आपल्याला त्यात मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यावर पाण्याला उकळी आल्यावर आपल्याला लगेच हे सोयाबीन आहे ते घालून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे पाण्यामध्ये उकळून घेतल्यामुळे काय होतं, जो उग्रवास असतो ना सोयाबीनचा तो निघून जातो आणि वेगळीच अशी त्याला टेस्ट येते. आणि मीठ आवश्यक घाला, जेणेकरून छान अशी सोयाबीनला नंतर भाजीमध्ये टेस्ट येते. तर आता हे आपल्याला पाच मिनिटासाठी असं शिजवून घ्यायचं आहे पाण्यामध्ये, तर जास्त नाही पण पाच मिनिटं.
जे सोयाबीन आहे ते आता उकळलेलं आहे आणि हा वरती जो फेस दिसतोय ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. जेवढा शक्य होईल तेवढा सगळा हा फेस आहे तो काढून घ्यायचा आहे. सोयाबीन आता पाच मिनिटासाठी छान असं शिजून झालेलं आहे. आता इथं आपण गॅस बंद केलेला आहे आणि जे आता सोयाबीनमधलं जे पाणी आहे ते काढून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये थंड पाणी घालणार आहोत, जेणेकरून पटकन आपल्याला पिळून काढता येईल ह्यातलं पाणी. आता सोयाबीनमधलं मी जे गरम पाणी होतं ते काढून घेतलेलं आहे आणि थंड पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता बघू शकता अशा प्रकारे आपल्या त्यातलं पाणी सगळं काढायचं आहे. पाणी काढायचं कारण का, कारण की ज्यावेळेस आपण भाजी करतो त्यावेळेस जो मसाला शिरतो त्याच्यामध्ये त्याची टेस्ट लागते. नाहीतर काय होतं, पाणी नाही काढलं तर एकदम पाण्यासारखी अशी टेस्ट लागते. त्याच्यामुळे अशा प्रकारे सगळं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे ह्याच्यामधलं. सोयाबीनमधलं पूर्ण मी पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी एक पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे सोयाबीनचं पाणी काढून घेतलेलं होतं ते घालून घ्यायचे आहेत आणि जास्त नाही पण दोन ते तीन मिनिटासाठी इथं तेलामध्ये आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होतं छान अशी टेस्ट येते.
जे सोयाबीन होतं छान असं मी तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. तर जास्त नाही पण आपल्याला दोन ते मिन मिनटासाठीच हे सोयाबीन आहे परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता हलकेसे त्याला डाग आलेले आहे. तर आता हे सोयाबीन आहे छान असं तेलामध्ये परतून झालेलं आहे.
सोयाबीन आहे ते छान आता तेलामध्ये परतून झालेले आहेत. आता इथं मी एका प्लेटमध्ये काढून घेते.
आता तेच सेम कढईमध्ये आपण भाजीला फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी इथं मी दोन पळी एवढं तेल घातलेलं आहे. तर इथं तुम्हाला जास्त घालायचं तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता. तसं पण इथं मी सोयाबीन आहे ते छान असे तेलामध्ये परतून घेतल्यामुळे इथं मी दोन पळीच एवढं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की ह्याच्यातच मी एक चमचा एवढं जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडलं की लगेच जो कांदा घेतलेला होता तो घालून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला मंद आचेवर मस्त बदामी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. फुल गॅस करायचा नाही, कमी गॅसवरच आपल्याला कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण आलं लसूण जी कोथिंबीर घेतली त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर कोथिंबीर आवश्यक घाला, जे मस्त अशी भाजीला टेस्ट येते आणि दिसायला पण मस्त असं दिसते. त्याच्यामुळे आता हे मी पेस्ट छान करून घेते.
इथं बघू शकता कांदा छान भाजून झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपण जे टोमॅटो घेतलं होतं चॉप करून ते घालून घ्यायचं आहे. आता हे टोमॅटो आपल्याला कांद्यासोबत छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत टोमॅटोचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच परतून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी एक चमचा मीठ टाकणार आहे. मीठ घातल्यामुळे काय होतं की छान असं सॉफ्ट होतं कांदा आणि टोमॅटो आणि पटकन शिजला जातो.
दाबलं बटन, दाबलं बटन.
कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. आता ही पेस्ट पण छान अशी परतून घ्यायची आहे. ह्याच्यासोबतच आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट पण छान आता कांद्यासोबत परतून झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. तर सगळ्यात पहिले तर मी अर्धा चमचा हळद घालत आहे. दोन चमचे मी इथं भाजून जी धनेपूड केलेली होती ती घालणार आहे. एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. इथं मी एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपलं घरचं काळं तिखट आहे ते घालायचं एक चमचा. गरम मसाला एक चमचा घेतलेला आहे. आता हे मसाले आपल्याला छान ह्याच्यासोबत परतून घ्यायचे आहेत. इथं मी एक सिक्रेट मसाला घालणार आहे जेणेकरून आपल्या भाजीची चव आहे ते एकदम चिकन मटन सारखी येईल. इथं मी चिकन मसाल्याचा वापर करणार आहे. तर इथं मी एक चमचा एवढा चिकन मसाला घालून घेते. इथं मी एक चमचा चिकन मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर तुम्ही मटन मसालासुद्धा घालू शकता. आता हे मसाले आपल्याला छान असे ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत.
मसाले छान परतून झालेले आहेत. आता ह्याच्या मसाले खाली लागू नये म्हणून थोडंसं मी ह्याच्यात पाणी घालून घेते, जेणेकरून छान असे परतले जातील. तरी तर मी गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला जे सोयाबीन आपण भाजून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत. आता हे सोयाबीन छान असे मसाल्यामध्ये आधी मिक्स करून घ्यायचे आहेत. पाणी घालायच्या आधीच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून छान अशी भाजीला टेस्ट येईल आणि जो मसाला आहे तो सोयाबीनला लागेल. हां, सोयाबीन छान परतून झालेला आहे मसाल्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. तर इथं गरम पाण्याचाच आपण वापर करायचा आहे, गार पाणी नाही वापरायचं. आता हे छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. जर थोडीशी मी जरा थोडासा रस्साच करणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं अजून मी पाणी घालून घेते. आता आपल्याला ही भाजी पण शिजवून घ्यायची आहे, त्याच्यामुळं पाणी जरा मी थोडंसं जास्तच घातलेलं आहे. आता इथं एक खळखळून अशी उकळी येऊन द्यायची आहे भाजीला. तुम्ही तर आताच बघू शकता किती दाटसरपणा आलेला आहे भाजीला. आता मस्त अशी उकळून द्यायची आहे. उकळी आल्याच्या नंतर मी एक सिक्रेट वस्तू घालणार आहे. तर त्याच्या आधी इथं मी मीठ घालणार आहे चवीनुसार. तर मागाशी मी थोडंसं मीठ घातलं होतं वाट जेव्हा कांदा टोमॅटो परतताना, थोडंसं आता चवीनुसार घालते. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता ह्याच्यातच मी एक चमचा कसुरी मेथी असते ती घालणार आहे. तर मी तर एक चमचा एवढी कसुरी मेथी घेतलेली आहे. हातावर अशी क्रश करायची आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे छान अशी भाजीला टेस्ट येते. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस कमी करून ही भाजी आहे ती झाकून ठेवणार आहे. झाकून ठेवल्यामुळे काय होतं, जो कसुरी मेथीचा स्वाद असतो ना तो पूर्ण आपल्या भाजीमध्ये उतरतो. त्याच्यामुळे ह्या स्टेजला आता मी कमी गॅस करून झाकून ठेवून देते आणि दहा मिनिटासाठी ही भाजी आहे ती शिजवून घेते. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत आणि भाजी मस्त शिजून झालेली आहे. तुम्ही तर बघू शकता इथं मस्त असं त्याला कलर आलेला आहे आणि तरी पण मस्त आलेले आहे. तर सगळ्या शेवटी इथं मी मस्त अशी भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालणार आहे. तर बघू शकता मस्त इथं चिकन मटनला सुद्धा मागे सारील अशी आपली इथं सोयाबीनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकता. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते आणि ही भाजी आहे ती आपण सर्विंग बाउलमध्ये आता काढून घेऊया. झणझणीत अशी आपली सोयाबीनची रस्सा भाजी तयार झालेली आहे. चिकन मटनला सुद्धा ही भाजी मागे सारेल अशी आपली ही रस्सा भाजी तयार झालेली आहे. जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.